नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Fashion n style या चॅनलवर. आकर्षक सौंदर्याचं प्रतीक असलेल्या श्रावणी सौंदर्य या खास बनारसी कलेक्शनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही सध्या एखादी हटके, पारंपरिक आणि सणासुदीला शोभणारी साडी शोधत असाल, तर ही साडी नक्कीच तुमच्यासाठीच आहे. ही soft and pure Banarasi silk sari सध्या प्रचंड फॅशनमध्ये आहे आणि तिचं खास वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण साडीवर झरीचं सुंदर व कलात्मक काम. झरी विणकामातील आकर्षक मोटिफ्स संपूर्ण साडीवर विखुरलेले आहेत, जे साडीला एकदम रॉयल आणि एलिगंट लुक देतात. पल्लूवर झरीचं प्रचंड समृद्ध विणकाम असून त्यावर पारंपरिक डिझाईन्स तुम्हाला एखाद्या महाराणीचा अनुभव देतील. साडीच्या बॉर्डरला सुद्धा झरीचा सुंदर आकृतिशील काम दिलं आहे. ब्लाऊजबद्दल बोलायचं झालं तर हा सुद्धा सॉफ्ट बनारसी सिल्कमध्येच असून त्यावरही झरीचं गडद आणि आकर्षक काम दिलं आहे. त्यामुळे संपूर्ण लुक प्रचंड श्रीमंती आणि साजिरा दिसतो. या साडीत तुम्हाला मिळतील एकाहून एक आकर्षक 10 रंगांचे पर्याय. पारंपरिक जांभळा, रॉयल निळा, समारंभांसाठी शोभणारा लाल, स्टायलिश काळा, आल्हाददायक हिरवा, ट्रेंडी पिंक, सुंदर मरून, चमकदार निळसर हिरवा आणि अजून बरेच. ही इतकी सुंदर, दर्जेदार आणि स्टायलिश बनारसी साडी तुम्हाला मिळते फक्त 950मध्ये. इतक्या कमी किमतीत इतका दर्जा. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला पारंपरिक लुकसोबत ट्रेंडी आणि लक्षवेधी लुक हवा असेल तर ही श्रावणी सौंदर्य साडी आजच बुक करा. कमेंटमध्ये तुमचा आवडता रंग नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन ट्रेंडिंग कलेक्शनसह. तोपर्यंत स्टे ब्युटिफुल, स्टे ट्रेडिशनल.